बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
शिरपूर तालुक्यातील कुरखळी येथील ज्ञानदीप सेवा प्रतिष्ठान ही सामाजिक संस्था स्वर्गीय आदर्श शिक्षक दीपक मोरे यांच्या स्मरणार्थ दरवर्षी विविध पुरस्कारांचे वितरण सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, प्रशासनिक सेवा, कला, क्रीडा इत्यादी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान हा पुरस्कार देऊन केला जातो. सन 2024-25 या वर्षाच्या या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन संस्थेतर्फे 12 सप्टेंबर रोजी SM Patel hall, pharmacy college Shirpur येथे आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून ज्येष्ठ साहित्यिक MK Bhamre, RC Patel संकुलाचे CEO Umesh Sharma, panchayat समिती शिरपूरचे उपसभापती विजय बागुल, माजी नगराध्यक्ष संगीता देवरे, माजी शिक्षण सभापती जाकीर शेख, वनपरिक्षेत्र अधिकारी भूषण पाटील यांच्यासह राजकीय सामाजिक क्षेत्रातील विविध मान्यवर यावेळेस उपस्थित होते. संस्थेकडून देण्यात येणारा मानाचा ज्ञानदीप आदर्श शिक्षक पुरस्कार 2024 हा श्री विजय दिवाल्या कोकणी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाटवापाडा, शिरपूर, जिल्हा धुळे. Doctor Iftekhar Ahmad Rashid Sayyad, RC Patel Urdu प्राथमिक शाळा शिरपूर. श्री राजेसिंग दूरसिंग पावरा, नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 3 शिरपूर. Shrimati Pratibha Hiralal Bhatane, RC Patel English medium secondary school Shirpur. Shri Vinod Omkar Mali, RC Patel प्राथमिक शाळा main building Shirpur. Shri Chunilal Shivlal Pawara, RC Patel English medium primary school Shirpur यांना शिक्षण क्षेत्रात विशेष उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल प्रदान करण्यात आला. यासोबत स्वर्गीय गिरीशा मोरे युवा तंत्रस्नेही आदर्श शिक्षक पुरस्कार Shri Samadhan Palsingh Rajput, doctor Vijayarao V English medium school व junior college of science Shirpur यांना देण्यात आला. स्वर्गीय हिरामण कुंभार आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार श्री राजेंद्र यशवंत पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवी बुडकी, तालुका शिरपूर यांना देण्यात आला. संस्थेमार्फत देण्यात येणारा ज्ञानदीप राष्ट्रसेवा पुरस्कार यावेळी लान्स नायक स्वर्गीय मनोज संजय माळी यांच्या परिवारास प्रदान करण्यात आला. लान्स नाईक स्वर्गीय मनोज माळी यांनी 169 मीडियम रेजिमेंटमध्ये कार्यरत असताना देशसेवेसाठी प्राणांची आहुती दिली व देशभरात शिरपूर तालुक्याचा मान वाढवला. आपल्या या कर्तव्यनिष्ठ, अदम्य धैर्य व निस्वार्थ सेवकाने भारतीय सेनेची प्रतिनिधित्व करताना सर्वोच्च बलिदान दिले. या बलिदान प्रति ऋणी राहून त्यांना ज्ञानदीप सेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. संस्थेमार्फत देण्यात येणारा ज्ञानदीप प्रशासकीय सेवा पुरस्कार श्री दिनेश कुमार रत्नचंद राणा यांना प्रदान करण्यात आला. राणा यांनी शिक्षण सेवेत एक शिस्त व प्रशासनातील नियम आणि चिकाटीच्या जोरावर आपल्या कार्यक्षेत्रात एक वेगळा ठसा उमटवला आहे, ज्यामुळे संस्थेचा व आपल्या पदाचा मान त्यांनी उंचावला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने तयार केलेले विद्यार्थी आज भारताच्या संरक्षण क्षेत्रात आपले बहुमोल योगदान देत आहेत. त्यांच्या या कार्याचा गौरव करण्यासाठी त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या संस्थेतर्फे देण्यात येणारा आरोग्य सेवा पुरस्कार हा मार्गेट मार्टिन गोंडर या महिला आरोग्य दूतास देण्यात आला. या तालुक्यातील आरोग्य केंद्रात कार्यरत आहे.
त्या कंत्राटी कर्मचारी आहेत तरी देखील आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा हे समजून ते समाजात काम करत आहेत. त्यांनी आपल्या सेवेप्रती असलेला निष्ठाभाव आणि गोरगरिबांची केलेली अविरत सेवा उल्लेखनीय आहे. आरोग्य सेवेत कार्यरत असताना अद्ययावत सेवा सुविधा उपलब्ध नसताना देखील सर्वाधिक नॉर्मल डिलिव्हरी करून त्यांनी अनोखी समाज सेवा केली आहे. त्यांच्या सन्मानात हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. कलाक्षेत्रातील ज्ञानदीप कला सेवा पुरस्कार श्री भूषण सुभाष मोरे यांच्या चित्रकला क्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांना प्रदान करण्यात आला. चित्रकला क्षेत्रात यांची कामगिरी कौतुकास्पद असून त्यांनी घडवलेले विद्यार्थी आज विविध देशात कलाक्षेत्रात कार्यरत आहे. स्वच्छ शहर सुंदर शहर या अभियानात त्यांनी दिलेल्या अतुलनीय योगदान व त्यांच्या कलेचा सन्मान करत त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि या पुरस्कारांसोबत भावी आयुष्यात आपली जबाबदारी वाढली असून यापेक्षाही अधिक जोमाने आपल्याला समाजसेवा करायची आहे अशा शब्दात पुरस्कार मिळवणाऱ्या सर्वांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री यशवंत निकवाडे सर यांनी केले. कार्यक्रमाची प्रस्तावना संस्थेचे कार्याध्यक्ष मनोहर वाघ यांनी केले तर आभार प्रदर्शन संस्थेचे अध्यक्ष योगेश्वर मोरे यांनी केले. याप्रसंगी शिरपूर तालुक्यासह कुरखडी ग्रामस्थ, संपूर्ण मोरे परिवार आणि पंचक्रोशीतील सामाजिक कार्यकर्ते, सावळदे गावाचे सरपंच सचिन राजपूत आणि पिंपरी गावाचे पोलीस पाटील जयपाल सिंह राजपूत यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
अर्जुनाला फक्त पोपटाचा डावा डोळा दिसत होता. या ठिकाणी मला फक्त दोनच डोळे दिसत आहेत. पहिला डोळा देशासाठी शहीद झालेल्या एका चिरंजीवाचं स्मरण करून या मातेच्या डोळ्यामध्ये आलेले अश्रू, तो डोळा मला सुरुवातीला दिसला आणि दुसरा डोळा या ज्ञानदीप प्रतिष्ठानचे ज्या आदर्श शिक्षकाच्या नावाने हे प्रतिष्ठान चालू आहे ते प्रतिष्ठान, त्यांचे वडील, त्यांचं वय मला वाटतं आता 90-91च्याही पुढे आहे, जे माझे गुरु आहेत, ज्यांना आल्याबरोबर मी वंदन केलं, त्यांच्या डोळ्यात इथं जेव्हा आम्ही पूजा करत होतो त्यांच्या डोळ्यात जे अश्रू आले त्यावेळेस मला ते त्यांचे जे डोळे दिसले ते डोळे पाहून मी खऱ्या अर्थाने गदगद झालो. आज यांना जे कृतार्थतेची भावना या मातेच्या डोळ्यामध्ये आणि त्या शिक्षकाच्या डोळ्यामध्ये आलेली आहे, कृतकृत्य झालेलं आहे. हा जो आनंद तुम्ही दिला आहे या आनंदाला तोड नाही. मी ज्ञानदीप प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी यांना सांगू इच्छितो की बऱ्याच वेळा हे सामाजिक काम ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस लोक आम्हाला असं सांगतात की काय बा हे लष्कराच्या भाकरी तुम्ही भाजतात, गाठची पदरमोड करून सेवा करतात आणि रात्रंदिवस घरच्या याला तिलांजली देऊन तुम्ही काम करतात. त्यावेळेस एक वाक्य मी सांगतो. दैनिक देशदूतचा पुरस्कार मला जेव्हा मिळाला त्यावेळेसचं एक वाक्य मला या ठिकाणी आठवलं आणि मगापासून शानदार सूत्रसंचालन करणारे निकवाडे सर यांची शेरोशायरी ते पाहिल्यानंतर मला एक वाक्य ते आता आठवत आहे. सब्र कर बंदे, सब्र कर बंदे, एक दिन जोहरी आएगा. सब्र कर बंदे, एक दिन जोहरी आएगा, तेरी कला को जोरेगा और तेरा सत्कार भी करेगा. आणि आज खऱ्या अर्थाने या सत्कार मूर्तींचा सत्कार या ज्ञानदीप प्रतिष्ठानने केलं, म्हणून मी त्यांचं या ठिकाणी खूप खूप कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. सगळ्या पुरस्कार्थींना मला एकच सांगायचं आहे, मित्र, पुरस्कार जो मिळतो ना हा कधी पूर्ण विराम नसतो, हा फक्त स्वल्प विराम आहे. आज जे पुरस्कार तुम्हाला मिळाले याच्याने तुम्हाला खूप गती मिळेल, तुमच्या पायाला गती मिळेल. ही कौतुकाची शाल तुमच्या पाठीवर पडल्यामुळे तुमच्या हातांना बळकटी मिळेल. हे सगळं होईल, परंतु त्याचबरोबर तुमच्या खांद्यावर एक जबाबदारी येऊन पडलेली आहे. कारण याच्यापेक्षा जास्त काम तुम्हाला करायचं आहे, याच्यापेक्षा अधिक सेवा तुम्हाला करायची आहे, याच्यापेक्षा जास्त देशाचं नाव कमवायचं आहे, याच्यापेक्षा जास्त तुमच्या संस्थेचं नाव कमवायचं आहे आणि ते तुम्ही कमवाल अशी अपेक्षा तुमच्याकडून करतो. पुन्हा.
कुछ संयोग बहुत इत्तेफाक होते हैं। जैसे मैं आज तक कभी कुरखली नहीं गया, मैं कभी दीपक मोरे जी को भी नहीं मिला, लेकिन आपकी जानकारी के लिए बता दूं कि इनकी जो जर्नी है उस जर्नी में मैं नितांत सहायक रहता हूं। मैं इनकी जर्नी में शुरू से इनके साथ हूं, देख रहा हूं धीरे धीरे किस कदर ये आगे बढ़ते जा रहे हैं। ये जो छोटा सा पौधा इन्होंने लगाया था मिलकर के, वो पौधा मुझे लगता है आने वाले समय में वट वृक्ष का शेप लेता जा रहा है। इनके काम को सराहा जा रहा है, लोग इसको एक्सेप्ट कर रहे हैं और अच्छे कामों के लिए इतनी भीड़ बहुत ज्यादा अच्छी होती है। अगर ये कुछ और मनोरंजन का कार्यक्रम होता तो शायद हॉल भरा हुआ होता, लेकिन इन कार्यक्रमों में अगर इतने लोग भी आ रहे हैं तो मैं इनको जो है साधुवाद दूंगा, इनको कंग्रेचुलेशन दूंगा कि इन्होंने जो भी कार्य शुरू किया है वो कार्य अपनी चरम सीमा की तरफ धीरे धीरे पहुंच जाएगा।
शिक्षकांचं कार्य म्हटलं की ज्यांचं नेहमीच देश कार्यासाठी, या देशाचा भावी नागरिक घडवण्यासाठी, एका कुटुंब प्रमुख घडवण्यासाठी आणि या देशाला घडवण्यासाठी ज्या शिक्षकांचं मोठं योगदान असतं, त्या शिक्षकांच्या कार्यक्रमाला, त्यांच्या कार्यक्रमासाठी, त्यांच्या गौरव सोहळ्यासाठी त्यांना आपल्या वतीने देखील त्यांना शुभेच्छा देता याव्यात म्हणून आहे. तसंच मी आणि सावर्ड्याचे सरपंच सचिन भाऊ या ठिकाणी आलो.